नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी Suryakant_Dhamanak तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आत्ता आपण चाललो आहे प्रतीश भाऊच्या लग्नाला आणि आता आपण तिकडे हॉलमध्ये जिकडे लग्न आहे तिकडे आपण चाललो आहे. तर चला, एवढं सगळं चाललंय तयार होऊन. हे बघा, प्रशांत, विनोददा, निलदा, एवढ्या सगळ्या गाड्या आहेत. नवऱ्याची गाडी पुढे आहे, ताशेवाले या गाडीत आहेत. तर चला.
बा ते गाठीवरूनच वडे गाठ, म्हणजे हे नाही होणार, उडत नाही गाठीवरून. हा.
नवरा कुठे आहे? चला, गणपती बाप्पा. तर चला, आपण आता निघालोय तिकडे हॉलवरती लग्नासाठी आणि आज मतदान सुद्धा आहे आणि लग्नाचा मुहूर्त सुद्धा आहे. तर मतदान आम्ही संध्याकाळी आल्यावरती करणार आहोत. आणि काय लग्नाची परंपरा कशी आहे?
वरात किती वाजता काढणार आहे?
वरात रात्री धुडगूस आहे, ऑपरेटर येणार आहे. तर फायनली आपण इथे हॉलवरती पोहोचलो आहे. कर्जुव्यामध्ये आहे, मागजनला. मी तर पहिल्यांदा आलो या हॉलमध्ये. तर हा असा हॉल आहे. हॉल म्हणजे नवरीकडे आलो आपण, नाही नवऱ्याकडे आलो नवरी घेऊन, असंच वाटतं ना. आता इथे नवऱ्याचं पुण्यवचन चालू आहे. आता लग्ना अगोदरचा हा विधी असतो.
परत सगळे सुपारी तांदूळ टाका. गोकुळाचे संतो
कसलं
चिंतामणी सेवको विघ्नेश्वरो शरं ग्रामो रञ्जन संसितं गणपते कुर्या सदा मंगलं शुभमंगल
सावधान.
शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा सदा मंगलम शुभमंगल शुभ.
मंगल सावधान आली लग्न घटी समीप नवरा घेऊन या वाघरा वियुक्ते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धारा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करा विउभी कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान. आईच्या मणी दाटल्या टावणी अश्रू आले नयनी बावंडासी विसरू नकोस तू मुली आली पतीच्या घरी रागाने कुणी बोलले क्वचित हे सोडू नको नम्रता आली तू पतीच्या घरी सुखी राहा सोडून माहेर घर. शुभमंगल.
शुभमंगल सावधान माता सोडी चारते नररी प्रयंत जा हे कृती
पकड, हलवू नका अजिबात. हा बस. प्रतीश. काळोख येतोय रे. प्रतीश.
तेजल, इकडे इकडे.
आता काय तर बरोबर.
हा, सरळ काढ, सरळ काढ.
झूम केलाय प्रतीशचं तोंड आणि हिचं तोंड झूम करायचं बाकी आहे. माका यायचा बघायला सांगा इकडे जरा.
थांब थांब, प्रतेश थांब.
तुम्ही तर डोकं फिरवलं आहे.
सदा करोतु स्वस्ति ब्रह्मा स्वस्ति वा.
एक मेन फोटो घ्यायचा. सारखं आपलं शाकजी जागजी करतो बाय.
हो, उद्या आहे ना हा मनी फोटो काढ, मला दाखव, कुठलं दाखवायचे.
आम्ही कशाला, आम्ही काय जाणार आहोत काय? आम्ही आहो ना पुराव्याला.
वरनी एवढं तिकडं बघा ठेवली.
हळकुंड कुठे? मांदेली हळकुंड, हळकुंड मांदेली आहेत काय? काढ काढ होतील.
अरे बे, मी कधी काढू? हा काढ काढ, मी फोटो नाही काढत आहे, मी व्हिडिओ काढतोय.
हा म्हणा. आता उलटाच कर, उलटाच हा, म्हणजे काय, हा इकडे बघा आता.
उलटाच कर.
थांब थांब थांब, बघू दे. थांब थांब थांब.
बांध बांध.
इकडे बघ, इकडे बघ.
तू सरळ बघ.
कुठं मागे राहिला होता?
आनंदा.